गावाच्या एका टोकाला एक गरीब विधवा राहत होती. पतीचा मृत्यू झाल्यापासून तिचं आयुष्य संकटांनी भरून गेलं होतं. घराची जुनी कौलारू छप्पर गळत होतं, अंगणात धान्याचा दाणा नव्हता आणि दोन लहान लेकरं रोज उपाशीपोटी रडायची. ती शेजाऱ्यांकडे मदतीसाठी जायची, पण लोक चिडून म्हणायचे, आमचं स्वतःचं पोट भरत नाही, तुला काय देऊ? हे ऐकून तिचं मन अजून खचायचं. ती रडत रडत मनात एकच विचार करायची, आता माझ्या लेकरांचं काय होईल? हे संकट कोण दूर करेल? अशा अवस्थेत तिला गावकऱ्यांनी सांगितलं, आई, तू अक्कलकोटकर महाराज Swami Samarth यांच्याकडे जा, ते नक्की मार्ग दाखवतात. विधवेने त्या रात्री ठरवलं की सकाळी ती महाराजांकडे जाईल. सकाळी अंगावरचं एक फाटलेलं ओढण घेतलं, लेकरांना शेजारिणीकडे ठेवून ती स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेली. Swami Samarth त्यावेळी वडाच्या झाडाखाली समाधानी बसले होते. त्यांच्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच विधवेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती हात जोडून म्हणाली, महाराज, माझं आयुष्य संपलं आहे. घरात धान्य नाही, लेकरं उपाशी आहेत. माझ्या पतीचं छत्र गेलं आणि आता जगणं कठीण झालं आहे. कृपा करा महाराज. Swami Samarth महाराज शांतपणे तिच्याकडे पाहू लागले. मग जवळ पडलेला एक लाकडाचा काठीचा तुकडा हातात घेतला आणि तिच्या हातात ठेवत म्हणाले, आई, याला तुच्छ समजू नकोस. उद्या हे बाजारात घेऊन जा. तुझं भाग्य याच्यात दडलं आहे. विधवेच्या डोळ्यांत शंका होती, पण महाराजांचा शब्द तिने मानला. दुसऱ्या दिवशी ती तो तुकडा घेऊन बाजारात गेली. सुरुवातीला लोक हसले, हे काय विकायला आणलंय, साधा लाकडाचा तुकडा. पण अचानक गावातील एक सोनार तिथे आला. त्याने तो तुकडा हातात घेतला आणि बारकाईने पाहू लागला. तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला, अगं बाई, हा साधा लाकूड नाही, याच्या आत सोन्याचा गाठी आहे. तो सोनार तिला चांगला मोबदला देऊन तो तुकडा विकत घेतो. त्या पैशाने विधवेने धान्य, कपडे विकत घेतले. लेकरं हसली, घरात आनंद भरला. पण इथेच कथा संपली नाही. गावकऱ्यांना जेव्हा कळलं की विधवेच्या हातात सोनं आलंय, तेव्हा ते म्हणाले, हे कसं शक्य झालं? ती रडत रडत सगळ्यांना सांगू लागली, Swami Samarth महाराजांनी मला हा तुकडा दिला आणि म्हणाले होते, याचं भाग्य आहे तुझ्यात. गावभर महाराजांचा कीर्तिकल्लोळ पसरला. लोकांना उमगलं की महाराज फक्त अन्नधान्य देत नाहीत, तर श्रद्धेची शिकवण देतात. त्या दिवशी विधवेने महाराजांना पुन्हा भेटून म्हणाली, महाराज, माझं दुःख दूर केलं, पण हे कसं शक्य झालं? Swami Samarth हसून म्हणाले, आई, तुझी श्रद्धा खरी होती. संकटं आली तरी तू धीर सोडला नाहीस. श्रद्धा आणि विश्वास हाच खरा खजिना आहे. ते पुढे गावकऱ्यांना म्हणाले, बाळांनो, संकटं प्रत्येकावर येतात, पण ज्याच्या मनात विश्वास असतो त्याच्यासाठी देव नेहमी मार्ग दाखवतो. खरा दान, खरा धर्म म्हणजे दुःखातही धैर्य ठेवणं आणि दुसऱ्याला मदत करणं. गावकरी शांतपणे ऐकत होते. त्या दिवसापासून सगळे त्या विधवेचा आदर करू लागले आणि गावात मदतीची भावना वाढली. शिकवण: ईश्वरावर आणि गुरुवर श्रद्धा ठेवल्यास अगदी तुच्छ गोष्टीतूनही मोठा बदल घडतो. श्रद्धा म्हणजेच खरा खजिना. चला, आता आपण सर्व मिळून मंत्र जपूया.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ।